टप्पावाढ संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून आंदोलन सुरू आहे. टप्पावाढ फाईलवरती अजूनही सही नाही. निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स कधी होणार आहे? आंदोलनाला येताना शिक्षक समन्वय संघाकडून काही सूचना देण्यात आलेल्या आहे आणि त्याचसोबत आंदोलनाची दिशा देखील येत्या काळामध्ये बदलू शकते, त्याविषयी देखील शिक्षक समन्वय संघातर्फे काही संकेत देण्यात आलेले आहे. या सर्व विषयांची थोडक्यात माहिती आप-, आज आपण बघणार आहोत. आज आहे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर पहिला विषय आहे टप्पावाढ फाईल. उपमुख्यमंत्री यांची अजूनही या महोदयांची सहीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. अर्थ खात्यातील कामकाज पूर्ण झाल्यानंतर फाईलचा प्रवास उपमुख्यमंत्री यांच्या टेबलावरती जाऊन पोहोचलेला होता, मात्र अजूनही गेल्या कित्येक दिवसापासून फाईलवरती सही झालेली नाहीये आणि त्यामुळं निश्चितच किती गतिशील त्यामध्ये सरकार आहे असा देखील आता प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी उभं राहत आहे. आणि त्यामुळं उपमुख्यमंत्री सही करणार का? उपमुख्यमंत्र्यांनी सही केली तर येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये किंवा आणखी फक्त विषय आणायचा आणि शासन निर्णय काढायचा नाही असा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहतोय की उपमुख्यमंत्री लवकर सही करून शिक्षकांना न्याय देणार का, असे असंख्य श-, प्रश्न आता येत्या काळामध्ये हे उभे राहिलेले आहे. या सर्व प्रश्नांचे उत्तर निश्चितच येत्या काळामध्ये पाहायला मिळतील. परंतु हे देखील तेवढंच खरं आहे की जर या शिक्षकांचे प्रश्न जर मिटले नाही तर मात्र येत्या काळामध्ये निवडणुका आहे आणि निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने पूर्वी काही इतिहास झालेला आहे तसाच इतिहास जो आहे तो त्या पद्धतीने घडवला जाऊ शकतो, अशी देखील चर्चा आता शिक्षकांमध्ये जोर धरू लागलेली आहे. त्यानंतर अठ्ठावीस सप्टेंबर साडेचार वाजता निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स ही होणार आहे आणि या प्रेस कॉन्फरन्सकडे देखील महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचसोबत शुक्रवारी शाळा बंद संदर्भात निवेदनं हे देण्यात आलेले आहे. त्या त्या जिल्ह्यातील मंत्रालयात देखील निवेदन संबंधित पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांकडे दिलेले आहे आणि त्याचसोबत जिल्ह्यातील जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांना देखील निवेदनं द्यायचे आहे आणि मुख्याध्यापक प्राचार्य यांना देखील आज महाराष्ट्रामध्ये शिक्षकांकडून निवेदन देण्यात आलेलं आहे. शुक्रवारी म्हणजे उद्या शाळा बंद होणार आहे आणि सर्व अंशतः अनुदानित शिक्षक आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलनाला उपस्थित राहणार आहे आणि एका दिवसाचं कामकाज जे आहे ते पुन्हा भरून काढलं जाणार आहे. त्या संदर्भातील कामकाज पुढे एक दिवस वाढीव काम करून ते एक दिवसाचा जो बंद आहे ते कामकाज त्या ठिकाणी भरून काढल्याचं देखील निवेदनामध्ये उल्लेख आहे. आणि हे होत असतानाच आज शिक्षक समन्वय संघातील जे काही समन्वयक आहे यांच्यातर्फे देखील एक महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे की अजूनही शाले अजूनही उपमुख्यमंत्री महोदयांची स्वाक्षरी ही या फाईलवरती झालेली नाहीये. त्यामुळे आपण जर एखाद्या वेगळ्या याच्यामध्ये असाल की आता या कॅबिनेटला हा विषय होईल, तर अजूनही कॅबिनेट उद्या होईल की नाही याची शाश्वती नाही. त्याचसोबत हा जो विषय येणं गरजेचं होतं, उद्या जर मंत्रिमंडळाची जर बैठक असेल, ती अजून फिक्स नाही असेल, तर त्यामध्ये आज सूचीमध्ये हा विषय येणं गरजेचं आहे. अजूनही सूचीमध्ये विषय आल्याची खात्रीलायक माहिती नाहीये, अजूनही सूचीमध्ये विषय नाहीये आणि त्यामुळं सूचीमध्ये जर विषय आला तर फक्त पेशंट हे व्हेंटिलेटरवरून जनरल वॉर्डमध्ये जाईल असं देखील शिक्षक समन्वय संघाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र अजून जर विषय जर सूचीमध्ये नसेल तर मात्र त्या ठिकाणी पुढे जर विषय गेला तर त्यामध्ये खूप मोठा धोका होऊ शकतो आणि त्यामुळं शिक्षकांनी बऱ्याच शिक्षकांकडून संपर्क करण्यात आलेले होते की कॅबिनेटच्या दिवशी आम्ही येतो, पण कॅबिनेटच्या दिवशी फक्त जर शिक्षक येत असाल तर हा विषय असाच प्रलंबित राहू शकतो. सोमवारपासून आतापर्यंत जर शिक्षक आझाद मैदानावरती उपस्थित असते तर निश्चित हा विषय किमान या विषय सूचीमध्ये आला असता आणि या संदर्भातील निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जेव्हा होईल उद्या किंवा पुढे जेव्हा या संदर्भातील ठोस माहिती येईल त्यामध्ये झाला असता. मात्र अजूनही शिक्षकांची संख्या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आधीच मध्ये वाढते आणि पुन्हा कमी जास्त होत असते. त्यामुळे शिक्षकांनी आता येताना आझाद मैदान मुंबई या ठिकाणी येताना चार पाच दिवसाचं नियोजन जे आहे ते त्या ठिकाणी करून यावं. जर निर्णय उद्या जर मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि बैठकीमध्ये जर विषय आला तर आपण उद्या संध्याकाळी परत आपल्या घरी जाऊ शकता. मात्र उद्या जर विषय उद्या जर मंत्रिमंडळाची बैठकच झाली नाही आणि झाली तर विषय आला नाही तर मात्र पुढे दिशा जी आहे ती बदलावी लागेल. या संदर्भातील पुढचा आपण विषय घेणार आहोत आणि त्या संदर्भात शिक्षकांनी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शाळेंवरती आपले जे मुख्याध्यापक आहे, प्राचार्य आहे यांच्याकडे शाळा बंद आंदोलनासंदर्भात निवेदन दिलेले आहे. असंख्य शाळा, असंख्य शिक्षक निवेदन देत आहे आणि त्यामुळं निश्चितच याचा फटका जर शिक्षकांची ही मागणी मान्य झाली नाही आणि शासनाकडून जर शिक्षकांना जर वेळ काढूपणा आणि काही फसवाफसवी जर झाली, ज्या पद्धतीने या आधीचा इतिहास घडलेला आहे, काहींनी घडवलेला आहे आणि तसा जर झालं तर निश्चित या आधीसुद्धा उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं की आपल्याला एक एक टक्का जो आहे या मतदानाचा हा महत्त्वाचा आहे, कारण एक टक्का काहीतरी पॉईंटमध्ये जर टक्केवारी त्या ठिकाणी मतदानाची जर कमी झाली तर लोकसभेमध्ये किती जागांमध्ये त्याचा तफावत पाहिले मिळालेली होती. तर त्याच पद्धतीने शिक्षकांचं सुद्धा एक एक मत जे आहे ते खूप उपयोगी आहे. यामध्ये साठ ते सत्तर हजार शिक्षक आहे आणि त्यांचे कुटुंबीय, त्यामध्ये एका एका शिक्षक जो आहे तो कमीत कमी शंभर मतांकरिता हे उपयुक्त असणार आहे आणि त्यामुळं हा निर्णय होणं खूप महत्त्वाचं आहे, अशी देखील माहिती जे बावनकुळे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहे यांच्याकडून संबंधित मंत्र्यांना देण्यात आलेली होती. आणि त्यामुळं आता येत्या काळामध्ये काय होतंय, त्याचसोबत जर टप्पावाढीच्या फाईलवरती सही झाली नाही तर मात्र आंदोलनाची दिशा जी आहे ती बदलली जाणार आहे आणि त्याचे संकेत आज शिक्षक समन्वय संघातील समन्वयक यांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी दिलेले आहे. कारण आतापर्यंत विषयच त्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांची सहीच झालेली नाहीये. सही होईल की होणार नाही हा पुढे पुढचा विषय असणार आहे. सही जर झाली तर त्या सूचीमध्ये नाव आलं पाहिजे, सूचीमध्ये नाव आलं विषयाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विषय झाला पाहिजे. नुसता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विषय होऊन उपयोग नाही, त्याचा शासन निर्णय हा निर्गमित झाला पाहिजे. असंख्य इतिहास घडवणारे, वेगवेगळे पाठपुरावा करणारे मोठी मोठी व्यक्ती आझाद मैदान मुंबई या ठिकाणी येत असतात, घोषणा करत असतात की एवढ्या दिवसामध्ये हे सर्व होईल. मात्र आत्तापर्यंतचा जर इतिहास बघितला तर तो खूप भयानक आहे आणि त्यामुळं अजूनही हातातून वेळ गेली नाही. जास्तीत जास्त दिवसाच्या नियोजनाने शिक्षकांनी आझाद मैदान या ठिकाणी जर उपस्थिती राह दाखवली तरच, एक दिवस येऊन पुन्हा जर घरी जाणार असाल तर त्या ठिकाणी आहे आपली आहे तशीच परिस्थिती राहू शकते, असं देखील शिक्षका समन्वय संघातर्फे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता शिक्षकांकडून कशा पद्धतीने नियोजन होतंय याकडे महाराष्ट्रातील इतर देखील शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.